भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी एनडीए आघाडीचा, भारत माता की वंदे, जय जय श्रीराम.
क्या बात है.
जळगाव लोकसभेतून महायुतीच्या स्मिताताई वाघ दोन लाख सत्तावन्न हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी विजयी झाले आहेत. त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या करण पवार यांचा पराभव केला आहे. स्मिता वाघ यांना सात लाख चार हजार एकशे सत्त्याण्णव इतकी मते मिळाली, तर करण पवार यांना चार लाख शेहेचाळीस हजार तीनशे एकोणचाळीस इतकी मते मिळाली. स्मिता वाघ यांच्या विजयामुळे अमळनेर तालुक्यात जल्लोष करण्यात आला. मंत्री अनिलदादा पाटील यांच्या निवासस्थानासमोर त्यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील, बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील यांनी कार्यकर्त्यांसह फटाक्यांची आतिषबाजी केली. तसेच बाजार समितीसमोर देखील सभापती अशोक पाटील यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांची उमेदवारी कापून स्मिता वाघ यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर उन्मेष पाटील यांनी करण पवार यांच्यासह बंडखोरी करत उबाठा शिवसेनेत प्रवेश केला. स्मिता वाघ पाच लाख मताधिक्यांनी निवडून येतील असा अंदाज सुरुवातीला बांधला जात होता. मात्र उन्मेष पाटील आणि करण पवार यांनी जोरदार लढत देण्याचा प्रयत्न मतदारसंघात केला. त्यामुळेच वाघांचे मताधिक्य घटले. असे असले तरी वाघांना कोणत्या तालुक्यातून किती मताधिक्य मिळाले यावर प्रकाश टाकूयात. जळगाव शहरमधून साठ हजारांचे लीड, जळगाव ग्रामीणमधून शेहेचाळीस हजारांचे लीड, अमळनेरमधून एकाहत्तर हजारांचे लीड, एरंडोल पारोळा बत्तीस हजारांचे लीड, चाळीसगावमधून पंचेचाळीस हजारांचे लीड, पाचोरामधून एकतीस हजारांचे लीड असे मताधिक्य मिळाले. मंत्री अनिल पाटील यांनी स्मिता वाघ यांच्या विजयासाठी कंबर कसली होती. त्यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या प्रचारामुळे प्रथमच अमळनेरचा रहिवासी असलेल्या व्यक्तीची निवड खासदार म्हणून झाली आहे. श्रीमती वाघांच्या विजयामुळे अमळनेर शहर आणि तालुक्याच्या विकासात भर पडणार आहे यात शंका नाही. जळगाव एम I D C येथे मतमोजणी प्रक्रिया पार पडून दुपारी दोन वाजता स्मिता वाघ यांना विजयी घोषित करण्यात आले. लोकसभा निवडणुकीनंतर खासदारकीची माळ स्मिता वाघ यांच्या गळ्यात पडते की करण पवारांच्या गळ्यात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून होते. मतमोजणी सुरू झाल्यानंतर पहिली फेरी वगळता स्मिता वाघ यांनी शेवटच्या फेरीपर्यंत मतांची आघाडी कायम ठेवली होती. मतदारसंघातील सर्वच तालुक्यात त्यांना आघाडी मिळत गेल्याने शेवटपर्यंत करण पवार हे पुढे सरकू शकले नाहीत. दुपारी बारा वाजेपर्यंत दहा फेऱ्यांमध्येच स्मिता वाघांनी पन्नास हजारांची आघाडी घेतली होती. शेवटच्या फेरीपर्यंत हा आकडा पाचपट म्हणजे अडीच लाखांच्या मताधिक्यापर्यंत पोहोचला. निकाल जाहीर होताच जळगाव येथे भाजप कार्यालयात मंत्री गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण व नेते मंडळींच्या उपस्थितीत गुलाल उधळून जल्लोष साजरा झाला.
राज्यात सगळीकडे महाविकास आघाडीचा बोलबाला होत असताना जळगाव जिल्ह्यात जळगाव व रावेर या दोन्ही मतदारसंघात स्मिताताई वाघ व रक्षा खडसे यांना विजय मिळाल्याने जिल्ह्यात पुन्हा भाजपच हे स्पष्ट झाले आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघ पंचवीस वर्षांपासून भाजपचा बालेकिल्ला असून भाजपाला आताही निवडणूक अवघड जाणार नाही हे मतदारांनी खरे ठरवले आहे.